नमस्कार मंडळी,
नमस्कार.
नमस्कार.
तर स्वागत आहे बघा सगळ्यांचं आपल्या ब्लॉगमध्ये. आज आहे शुक्रवार आणि आता वाजले दुपारचे दोन
तीन तीन
तीन वाजले आणि आम्ही आहे सासरवाडीत आणि इथं आहे बघा.
समूचं अन्नप्राशन.
तर आम्ही कधी येईल का आपण इथं?
आज तिसरा दिवस आहे.
मंगळवारी.
मंगळवारी. तर काल आणि परवा मी श्रीरामपूरला गेलेलो होतो, त्याच्यामुळं
कार्यक्रम पुढे पुढे ढकलत आला.
हा तर आता अन्नप्राशनचा कार्यक्रम आहे. निकिता आहे इकडं, मामी आहे, मामीजवळ शिवांशी, आई, माय, सोन्या, सोनूची मम्मी, स्वामिनी.
आणि सोनूच बाप्पा.
हा तर करा चालू.
चला. तर सगळ्यात अगोदर आम्ही सगळ्यांनी समूची अशी मॉलिश करून घेतली बघा. तेल लावून मॉलिश करून घेतली आणि नंतर आम्ही तिला बेसन लावून छान चोळून घेतलं बघा. तर बघा तिची मामी तिला किती छान बेसन लावून छान चोळतीये. मजा वाटत होती समूला, पण रडत पण होती मध्ये मध्ये.
बेटाचा अन्न.
निकिताचं झाल्यावर मी पण छान बेसन लावून चोळलं तिला. म्हणलं छान दिसली पाहिजे गुटगुटीत आणि पिवळी पिवळी माझी समू. आणि हा तिला ड्रेस घातला बघा आम्ही, हा फ्रॉक, आणि तिच्या ज्या वस्ता आहेत त्या ठेवलेल्या आहे आम्ही खाली. तर अशी केली होती बघा तिची तयारी आम्ही सगळी. हे जे छप्पन भोग लावले होते, म्हणजे प्रत्येक दुरणामध्ये प्रत्येक वेगवेगळा पदार्थ ठेवला होता आम्ही. आणि जी पाठीमागचं तुम्हाला दिसतंय हे डेकोरेशन आम्ही बाहेरून करून घेतलं होतं बघा. तर अशी केली होती बघा समूच्या स्नानाची तयारी आम्ही.
शमू दीदी आपली नव नव करते मुली बाई.
तर बघा समूला किती मस्त आंघोळ घालण्यात चालली.
समू आंघोळ करताना रडत होती बघा, तिला आंघोळीचं खूप जीवार येतं. आणि हा जो ड्रेस आहे तर आम्ही हसनाबादला मोर्या कलेक्शनची ॲड केली होती बघा, तर त्यांनी दिला होता हा तिला.
ती काय करत होती, आम्ही जेवायला लागलो की आमच्याच तोंडाकडे पाहायची, आमच्याच जेवणाकडे पाहायची. त्याच्यामुळं म्हटलं चला आज तिचं अन्नप्राशन करू.
आज पाहून घे बाई, किती सारे आयटम आहे तर सगळे खाणे तुला.
हा तर हे किती आयटम आहे?
छप्पन भोगे.
छप्पन भोगे.
याला छप्पन भोग म्हणते. याच्यात फळं, बाकीचे पदार्थ वगैरे असं आहे, है ना.
तर पहिला घास तिला तिचे पप्पा भरवतील बघा आता.
हा खीर भरवतो मी तिला आता.
हा, हे चमचा आहे इथे इथे त्याच्यातच आहे.
हा
मी धरते. हा थोडीशी किंचित किंचित हा बस.
थोडे घ्या.
हा
अमो पिलू
काय बाई.
छान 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 आहे समूह ना,
घे
लागली आता त्यांना त्याची टेस्ट.
समूह छान.
घे.
आता द्या पप्पा द्या पप्पा द्या.
तीन चार दिवसापासून चालू होत त्यांचं.
ओ
वाव.
काय
तर आता दुसरा घास आईचा.
आईचा राहतो
तर सोनूची मम्मी भरवण आता दुसरा घास. घे बाई.
खा बाई, खा खा.
ती पण किती मस्त खाती, आवडली तिला खीर, आवडली आवडली.
आ, खीर. अ गोल गोल खीर आहे.
मामीच्या हातची खीर आवडली.
ती किती खाती मस्त ना.
तिनं इतके दिवस आईचं दूध आणि औषध
हा.
एवढंच खाल्लेलं आहे.
बाकी आम्ही तिला काहीच गुट्टी बिट्टी काहीच दिलं नाही.
वाव,
किती मस्त खाते, आवडली तिला.
वा,
का भारी आहे.
लय दिवसाचं वाट पाहत होतं माझं लेकरू अन्नप्राशांचं, म्हणजे घेऊन बसलं की तिला वाटतं मला का बरं खाऊ घालत नाही. आज तिला लय आनंद होता सर.
अजून अजून अजून
तिला वास येत होता असा अन्नाचा समजा एक दीड महिन्यापासून.
खम्म करते. उजून घाल म्हणती, उजून घाल म्हणती.
ते काय आता तर आजपासून ती भिडली आता. भाकर खाईन, चपाती खाईन, सगळं खाईन ती आता
सगळं खाईन ती आता.
भात वरण अ दूध खीर.
आजपासून.
तर किती छान कार्यक्रम पार पडतोय बघा समूचा, म्हणजे तिला किती आनंद होतोय, नवीन नवीन खायला मिळतंय. तर
आम्ही तिला घास भरवले. त्याच्यानंतर तिच्या दोन्ही आज्या मायाजी आणि बापाजी यांनी बी तिला घास भरवले. तिला खीर चांगली आवडत होती जरा, सगळ्याच्या हातची पोट भरून खाल्ली तिनं. ही सोनूच्या मम्मीची मायाजी आहे.
रडू आलं पहिले रडी ती झोपी आली.
हे जे सगळं अरेंजमेंट आहे हे निकितानं केलेलं आहे, हाय ना? आणि हा सोनूना निकिताना.
सोनूनी मी केलं.
आणि हे छान असं जे पाठीमागचं डेकोरेशन आहे ते ज्यांनी दिलं आहे आपल्याला त्यांचा नंबर देतोय मी स्क्रीनवर, बघा खूप छान असं आहे. कोणी आजूबाजूचे असले तर तुम्हाला गरज पडली तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्याच्यानंतर आम्ही घेतले पा फोटो.
तर आज आम्हाला खरंच खूप छान वाटलं की समूचा अन्नप्राशनचा कार्यक्रम इतका छान पार पडला आणि खूप सुंदर सुंदर समूचे सगळ्यांचे फोटो काढून घेतले आम्ही. आणि ह्या आमच्या इथल्या नारेगावच्या मनीषा ताई आहे बघा पार्लरवाल्या, तर त्या पण आल्या होत्या.
आणि स्वामिनीसाठी हे असं उलनचं टोपरं शिवलं बघा ह्या आईने. जर
टोपरच नाही, एक ताट झाकण पण शिवलं मला आणि एक पर्स पण शिवून दिली फोन ठेवायला.
हा जर असं टोपरं कोणाला विणून वगैरे लागलं तर भेटन. ती आई विणती. आणि याची जी लाईफ आहे दोन तीन लेकरं उस्तर चालतंय, पहिल्याला बी चालतं, दुसऱ्याला बी चालतं, तिसऱ्याला बी चालतं.
चाल
तर कोणाला लागलं तर सांगा.
लागलं
ह्या असं बऱ्याच गोष्टी.
विणून मिळते आईकडं ताट झाकण, टोपी, आणखी बरेच तिला येतं, जे पाहिजे तुम्हाला ते विणून देईल ती.
हा स्क्रीनवर नंबर टाकतो मी,
ताईनी पण तिला ओवाळून घेतलं आणि छान तिला खीर भरवली बघा. मनीषा ताईनी तिला ड्रेस पण आणला बघा आणि माझ्यासाठी खायला पण आणलं होतं. तर ताईचे खूप खूप धन्यवाद. मनीषा ताईचं इथं पार्लर आहे बघा, म्हणजे नारेगावला, तर त्यांच्या विद्यार्थिनी पण आल्या होत्या आम्हाला भेटायला.
त्यांचे पण फोटो तुम्हाला दाखवतो पुढं.
तर हा ड्रेस आणला बघा समूसाठी त्यांनी आणि तिच्या पण मुलीचं नाव स्वामिनीच आहे बघा आणि ती पण याच वर्षी झालेली आहे.
ओके. तर ह्या मनीषाताईच्या क्लासेसच्या विद्यार्थिनी बघा सगळ्या, त्या पण आपल्याला भेटण्यासाठी आल्या होत्या, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. इकडे बघा, इकडे बघा. तर संपला पा अन्नप्राशनचा कार्यक्रम आणि यायचा अन्नप्राशनचा कार्यक्रम चालू झाला आता.
या जेवण करला.
हा
बघा समूचं अन्नप्राशांचं आयटम कशी घेतली आम्ही खायला, सगळे एकत्रच करून घेतले.
तर हम्म बरोबर आहे.
तर या जेवायला.
हा, काय काय आहे जेवायला?
जेवायला फिक्कं वरण, डांगराची भाजी,
हम्म
समूची खीर.
समूची खीर याच्यामध्ये.
जेवायला भरपूरच आहे.
हिरव्या मिरच्याचा ठेसा.
अच्छा, जेवायला मेनू चांगला आहे मग, आहे ना? तर घ्या मग जेवण करून. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा
आणि दोन दिवस जे आहे तर आमचे व्हिडिओ आले नाही, पण अं, सोनूची मम्मीचे व्हिडिओ निकिताच्या चॅनलवर येत होते, तर ज्यांनी पाहिले नाही ते जाऊन पहा, वर चॅनल मेन्शन करतोय निकिताचं.
त्याच्याबद्दल.
तर चला मग आजचा व्हिडिओ इथं थांबू. चला, धन्यवाद, बाय.